सरळ करायचं म्हणलं ना तर लागतं. एक नंबरची गाडी आहे. तिने थोडं सरळ करून घ्यावं लागेल, वाईडनिंग करून घ्यावं लागेल. ते आमच्या हातात काय असेल तर ते इन्क्रोचमेंट वगैरे थोडं काढून आपल्याला करता येईल.
दादा म्हणजे थोडंसं असं की जंक्शन पासून एकशे वीस मीटर, म्हणजे समजा तीनशे चारशे फूट मागे, तीनशे चारशे फूट मागे असं ठेवावं लागेल.
तिथे डायरेक्ट ब्रिज आहे पुन्हा.
हा, ते ब्रिजच्या
ते ब्रिजच्या आत थांबावं लागेल,
ब्रिज तुम्हाला हा आत थांबावं
असं
ब्रिजच्या आत
लागेल,
बेल बेल माउथ करून, हा,
थांबावं लागेल, नाही करता नाही
डिवायडर करता येणार नाही.
तिथे बेल माउथ करून घ्यावं लागेल.
तर तीनशे तीनशे फूट मध्ये इथे पकडावं लागेल थोडं.
मग हा एक स्पॉट तुम्ही ते लिहून घ्या तुम्ही पहिल्यांदा.
ठीक.
स्पॉट नंबर एक. हा
चेनेज चेनेज
हा स्पॉट आहे ना, याला म्हणतात
केएमजे.
मडपारगाव, मडपारगाव फाटा चौक.
एकशे सहा. एकशे सहा.
एकशे सहा.
मडपारगाव फाटा.
तर याचा बोलते करून लाईन अप करायला लक्षात तुम्हाला सांगतो.
वर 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 लावा.
जेवढं आता काय करणार, दादांसोबत आपण साईट बघणार आहोत. त्याच्यानंतर टेक्निकली पूर्ण प्रपोजल बनणार, परत दादांना दाखवणार, मग त्यावेळेस फायनल करू की किती मीटर बसतंय, तीनशे फूट बसतंय का दोनशे फूट का चारशे फूट करता येतंय, ते दादांना दाखवणार मंगळवारी वगैरे पूर्ण डिटेल, आणि मग आपण समोर प्रोत्साहित करू. हा, कारण आता सगळं मोजमाप होतं करता नाही.
कोणी डिवायडरवर उडी मारून जाता येणार नाही, अशा डिवायडर आपल्याला लक्षात ठेवायचं.
हा
ठीक आहे. हा स्पॉट नंबर एक आहे.
हो हो घेतलं.
पुढे आता या जे आपण जो कॉर्नर आहे ना तिथं थांबूया. तिथं जास्त हॉटस्पॉट आहे याच्यापेक्षा. देवेंद्र तिथं करावं लागेल
भवानी चितवाडी कॉर्नर, जुन्नर रोडची जो आहे ना
पुढे. नाही तर कॉर्नर कॉर्नरपासून शेतीवाडीच्या गावाजवळ नाही गरज काही. पुढे पुढे त्या
गावात नाही,
कॉर्नर जमणार ना, जुन्नरला गाडी जाते तिथं
कॉर्नरपासून सगळं पुढे. चला.
अच्छा, कारण हा पण हेवी ट्रॅफिक वालाच आहे.
पण हा असाच जॉईन करून पुढे परत न्यायचा आपल्याला, कारण हा जो संपूर्ण कर्व आहे
हम्म.
त्या देवेंद्र जे हॉटेल आहे ना तिथपर्यंत हा संपूर्ण इथून तुम्ही चालू करा ना, तिथपर्यंत आपल्याला आपल्याला आपल्या शंभर टक्के आपण प्रॉब्लेम
बर बर बर.
त्याच्या त्याच्या थोडं अलीकडे इकडे ना या बाजूला तरी
नाही नाही, तो उतार आहे ना, तो पण धोकादायकच
नाही पण जाणं स्पॉटवर
उतार उतार पण
आहे.
हा
धोकादायक जाऊ द्या पुढं उतारापासून.
उतारातून थोडं पुढे झालं पाहिजे, तो धोकादायकच आहे उतार पण.
इथं सर एक्स्ट्रा वायडनिंगची गरज आहे.
हा जुन्नर जंक्शन ते
काय हा,
जागा पण
गणेश खिंड म्हणतात, गणेश खिंड पण आहे इकडं, ही वरचं गणेश खिंड.
हे इकडे जाते ना, हे या बाबळीच्या इथून स्ट्रेट काढला ना तर हे ह्या लेनचे वाहन ह्याच बाजूने राहील, ते पुढे जाणार नाही. आणि तिकडून येणार हा थोडस थोडस कसं ट्रॅफिक दुरून चालतं, त्यावेळेस ड्रायव्हरला टाइम मिळतो,
डायव्हर्ट करायला सोपं राहील.
हम्म.
ऑटोमॅटिक मग ते ऍक्सिडेंट कमी होतं.
इथे एक आहे दादा.
म्हणजे ना आयलंड तसं जर करता आला व्यवस्थित
हा.
नाही नाही, आपलं ते छोटं छोटं त्रिकोण बनवतो आपण.
चांगला करता येईल.
त्रिकोण बनवतो, ट्रॅफिक वेगळं वेगळं करतो आपण.
हा, डायव्हर्ट डायव्हर्ट नाही करायचं, डिस्ट्रीब्यूट करायला.
ट्रॅफिक धडकणार नाही ह्याची दक्षता घेतो.
हम्म.
त्रिकोण
हा, यस, ट्रँगल.
हा
हा हा,
असा ट्रायंगल असा असा येईल,
हा हा
असा आहे.
तो करायचा, तो बरोबर आहे.
हो हो हो, तो केला आणि ट्रॅफिक डायव्हर्ट होऊन जाईल.
पण त्याच्यावर काय एखादा उभं केलं ते आपण करू किंवा आपला मोबाईल आपला विषय तो तुम्ही फरक तर करताल ना,
हा,
हा
किंवा आयलँड टाकून ते ठीक आहे.
लाईन टाकू, सेक्युरिटी होऊन जाईल.
पण हा आपल्याला पुण्यापर्यंत न्यायचा आहे. हा इथून सुरुवात केली ना तिथपर्यंत न्यायचा. मी दाखवतो तुम्हाला तो स्पॉट. हा सगळ्यात हाय स्पॉट आहे आता.
हॉटेल देवेंद्र चिन्ह.
हा कोपरा हा अठ्ठावीस हा इथपर्यंत काढला पाहिजे,
इथं स्ट्रेट होतो ना साहेब, बरं का, इथं स्ट्रेट होतो. तिकडच्या टपऱ्याला दिसली तर डिवायडर आहे आणि इकडनं पण स- निघून जाईल.
कारण हा मग दिसणार नाही, कारण ह्या प्रत्येक स्पॉटवर अपघाताचं प्रमाण सर्वात जास्त आहे आता. हे सगळे नटन आहेत टोटल.
इकडे गाडी स्पीड पकडते.
हा हा टर्न आहे, हा इकडून ज्या स्पीड पकडतो ना त्या स्पीडने खाली ठोकतो, तर तिथे इथं ते ठोकतो, हे पण ठोकतो.
नाही नाही, एकशे चार.
एकशे चार एकशे चार एकशे चार पन्नास.
नाही, आता हे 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 ठीक आहे,
हा हा एकशे चार पन्नास. नाही नाही, मी देवेंद्र हॉटेल सांगतो चेन्नई.
देवेंद्र हॉटेलच्या मागे जो आपला कॉर्नर काढला तिथून जी सुरुवात करायची, जे आयलँड लावणार आहे त्या कोपऱ्यापासून तिथपर्यंत आलं पाहिजे आपण.
हा हा.
हा सगळ्यात मोठा स्पॉट आहे इथला अपघाताचा. तीन मुलं गेले ना मागच्या या स्पॉ या स्पॉटवर गेलेली आहे. ठीक आहे. हा स्पॉट सरपंच साहेब, हा स्पॉट कसा आहे? हॉटस्पॉट आहे ना?
हॉटस्पॉट इथून गाड्या नाही लागतात, दोन गाड्या नाही इथून गाड्या नाही
हा. महिना दीड महिना दादा इथं होतो राहते काही ना काही.
महिना दीड महिने होत राहतो.
आता एवढा एक महिनाभरात दोन गाड्या नाही
काय हो सरपंच, इथं महिना दीड महिना काही ना काही होतो राहते. आहे. रिक्षा इथंच आहे गाडी. रिक्षा पुढच्या स्पॉटला गेला, पुढच्या बंगल्यावर.
म्हणजे तुमच्या तुमच्या माझ्या मागच्या दहा वर्षामध्ये जास्तीत जास्त माणसं या स्पॉट होतात.
हा, जास्त जास्त जास्त. अजून एक मोठं आपल्याला.
दिवाळी पुढे का बाजूला?
हा, आणि ते करत
चला.
हा.
करत.